नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की तुम्ही तुमचे job card कसे काढू शकता. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचे. गुगलवरती आल्यानंतर job card maharashtra असे टाईप करून घ्या, त्याला सर्च करा. सर्च केल्यानंतर सर्वप्रथम जी वेबसाईट दिसेल त्याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला असे तुमच्या जिल्ह्यांची यादी दाखवेल. त्या यादीवरती तुमचा जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करून घ्या. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाची यादी दिसेल. त्या गावाच्या यादीमध्ये तुम्ही तुमचे गाव निवडून घ्यायचे आहे. तुमचे गाव निवडल्याच्या नंतर तुम्हाला असं काही इंटरफेस दाखवेल. त्यामध्ये तुम्हाला R1 job card registration या तक्त्यामध्ये यायचं आहे. यामध्ये तुम्हाला 3 नंबरचा जो job card employment register याला क्लिक करून घ्यायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तुमच्या गावामध्ये असलेले job card धारक त्यांची यादी तुम्हाला समोर दिसेल. या यादीमध्ये तुम्ही तुमचे नाव शोधायचे आहे. यामध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्ही या job card नंबरला क्लिक करून तुमचे job card डाउनलोड करून घेऊ शकता. हे जॉब कार्डची प्रिंट काढून घ्यायचे आणि तुम्ही कुठेही ही प्रिंट वापरू शकता. आता तुम्हाला महत्त्वाचं, ज्यांचे जॉब नंबर यामध्ये नाही आहेत किंवा या यादीमध्ये तुमचे नाव नाही आहे तर तुम्हाला job card कसे काढायचे, तर त्यासाठी तुम्हाला हा एक फॉर्म आहे जो की मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम गावाचे नाव टाकून घ्यायचे आहे इथे, त्यानंतर ग्रामपंचायत टाकून घ्या, तालुका, जिल्हा एवढं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर दिनांक टाकून घ्या. इथे तुम्हाला कुटुंब प्रमुखाचे नाव टाकायचे आहे, अर्जदार ही कुटुंब प्रमुखच असेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा पत्ता टाकून घ्यायचा आहे, येथे मोबाईल नंबर टाकून घ्या. हे खालचे काही तक्ते आहेत हे भरून घ्या. त्यानंतर तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा येथे एकत्रित फोटो लावायचा आहे. त्यानंतर 13वी स्टेप जी आहे त्यामध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींची नावं लिहायची आहे या तक्त्यांमध्ये आणि त्यांचे कुटुंब प्रमुखाशी नाते काय आहे ते लिहून घ्यायचे आहे, वय टाकायचे आहे आणि इथे काही जर अपंगत्व असेल तर अपंगत्व टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे अर्जदाराची सही करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला जो job card क्रमांक दाखवत आहे, तुमचा job card क्रमांक नसल्यामुळे तुम्ही इथे job card क्रमांक टाकायचा नाहीये. त्यानंतर खाली तुमचे 1 नंबरला ज्या व्यक्तीचे तुम्ही नाव टाकले आहे तुमच्या कुटुंबातील त्याचे इथे आधार नंबर टाकून घ्या. 2 नंबरला जो आहे 2 नंबरला, 3 नंबरला जो आहे 3 नंबरला असे त्यांचे टाकून घ्यायचे आणि इथे सही घ्यायची आहे. आणि हा असा फॉर्म तुम्हाला ग्रामपंचायतला द्यायचा आहे. ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक अधिकारी किंवा ग्राम रोजगार सेवक याच्याकडे तुम्हाला हा फॉर्म सुपूर्द करायचा आहे. त्यानंतर वारंवार ग्रामपंचायतमध्ये जाऊन या फॉर्म अर्जाबद्दल विचारपूस करायची आहे की आमचा job card नंबर आलेला आहे की नाही. जर त्यांनी सांगितले की तुमचा job card नंबर आलेला आहे तर मी आधी सांगितलेल्याप्रमाणे तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा जॉब नंबर डाउनलोड करू शकता आणि तुमचे काम होऊन जाईल. तर धन्यवाद मित्रांनो.